नाशिक शहरातील सायकलिस्टची सायकलवारी पंढरपूरच्या दिशेनं रवाना झाली आहे. गेल्या 13 वर्षांपासून नाशिक सायकलिस्टचा हा अनोखा उपक्रम असून या सायकलवारीच्या माध्यमातून दरवर्षी एका नवीन विषयावर सामाजिक प्रबोधन केलं जातं. यावर्षी देखील सायबर क्राईम या विषयावर जनजागृती केली जाणार असून शेकडो सायकलिस्टची वारी वाजत गाजत पंढरपूरच्या दिशेनं रवाना झाली आहे. नाशिकचे जिल्हाधिकारी जलद शर्मा आणि पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत ही वारी पंढरपूरच्या दिशेनं रवाना झाली आहे.
वारी ज्याच्यामध्ये खरोखर सायकलिंग हा शरीरासाठी किती महत्त्वाचा भाग आहे, हा भाग लक्षात घेऊन त्याच्याबरोबरच भक्तीची जोड दिली तर किती उत्तम होऊ शकतं याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणून ही वारीकडे पाहिलं जातं. याच्यामध्ये सुरुवात अतिशय छोटी झाली असली तरी आता त्याचा विस्तार पाहिला तर खरोखरच मनाला खूप आनंद वाटतो आहे. प्रत्येक वर्षी वारीमध्ये काहीतरी समाज उपयोगी थीम घेतली जाते. यावर्षीही सायबर क्राईम संदर्भातील महत्वाची थीम घेतलेली आहे. सायबर क्राईमचं महत्त्व पटवून घेण्यासाठी प्रत्येक वारीच्या ज्या ज्या ठिकाणी पडाव असतील त्या त्या ठिकाणी अवेअरनेस केलं जाणार आहे.
दरवर्षीच्या मागच्या 2 वर्षापासून अनुभव आहे की अशा प्रकारच्या आयोजनमध्ये हे जे आहे हे खूप पॉप्युलर झालेलं आहे वर्षानुवर्ष आणि आता 13वे वर्ष आहे. मला अपेक्षा आहे की ह्याच्या पुढे पण हे अजून वाढणार आहे आणि चांगले चांगले संदेश लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. सो मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि हेच अपेक्षा करतो की अशा प्रकारचे हे चांगले राहतील आणि अजून लोक ह्याच्यासोबत सामील होतील.
त्यामुळे सायकलिस्टची ही सायकलवारी आता पंढरपूरच्या दिशेनं रवाना झाली आहे. नाशिकचे जिल्हाधिकारी जलद शर्मा यांच्या उपस्थितीमध्ये या सायकलवारीला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. अगदी शेकडो सायकलिस्ट या वारीमध्ये सहभागी होतात. वाजत गाजत हरिनामाच्या गजरानं ही वारी पंढरपूरच्या दिशेनं रवाना होते.